शेकडो वर्षांपूर्वी पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून बारा कोस अंतरावर छेलीखेडा नावाचं एक गाव होतं. त्या गावात विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा आपल्या भाऊ भावजयांसोबत राहत होता. तो मुलगा फारसा कोणासोबत मिसळायचा नाही. गावापासून थोड्याशा अंतरावर एक मोठा वटवृक्ष होता. त्या वटवृक्षात एक छोटीशी दिवळी होती आणि त्यात गणपतीची एक लहानशी मूर्ती होती. विजयसिंग आपल्या खिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीसोबत खेळायचा. त्याने गणपतीला आपला मित्र मानलं होतं आणि रोज तो स्वतः दोन्ही बाजूंनी गोट्यांचा खेळ खेळायचा. असंच एक दिवस उजाडला. परमेश्वराला आपला आविष्कार दाखवायची वेळ आली होती. त्याने विजयसिंगला निमित्त केलं. तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया. विजयसिंग रोजच्याप्रमाणे त्या दिवशीही तिथे गेला. गणपतीसमोर गोट्या मांडल्या. पण आज अचानक त्याच्या मनात आलं, रोज मीच तुझा डाव खेळतोय बाप्पा, पण आज तू खेळ. इतकं म्हणताच त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडले आणि अचानक धरणी कंपित होऊ लागली. आकाशात ढग जमले, अंधार पसरला, वारे जोरात वाहू लागले. कोणालाच काही कळेना की काय होतंय. पण ती अद्भुत शक्ती प्रकट होणार होती आणि हे सगळं तिच्या आगमनाची सूचना होती. जिथे गणेश मूर्ती होती, तिथे जमिनीतून एक तेजस्वी आठ वर्षांचा बालमूर्ती प्रकट झाली. तो कोणी दुसरा नव्हे तर परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज होते. विजयसिंग गोट्या खेळत असतानाच स्वामींनी त्याच्यासोबत गोट्यांचा खेळ खेळला. विजयसिंग हरला आणि स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि पुन्हा भेटण्याचं वचन देऊन ते तिथून अंतर्धान पावले.